आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. जमीन दे नाहीतर 2 कोटी खंडणी दे, खंडणी मागून मारहाण, चौघांवर गुन्हा दाखल. तू एकतर नेरे दत्तवाडी इथं विकत घेतलेली जमीन दे, नाहीतर आम्हाला 2 कोटी रुपये दे, असं बोलून चौघा जणांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. गळ्यातील 1 लाख रुपयांची सोन्याची चेन जबरदस्तीनं हिसकावून नेल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी प्रवीण वाल्मिक भोंडवे, वयवर्ष 45, राहणार भोंडवे प्लाझा, हिंजवडी यांनी हिंजवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार प्रदीप बबन भिंतोड, राहणार कासारसाई, तालुका मुळशी, ज्ञानेश्वर निवृत्ती काळभोर, राहणार आकुर्डी गाव, भूषण प्रभाकर बोडके, राहणार रिहेगाव, तालुका मुळशी यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार फिर्यादी यांच्या घरी 2 जुलै 2023 रोजी घडला होता. त्याची आता फिर्याद देण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे घरात असताना चौघेजण दुपारी घरात शिरले. त्यांनी फिर्यादी यांना एकतर तू नेरे दत्तवाडी इथं विकत घेतलेली जमीन दे, नाहीतर आम्हाला 2 कोटी रुपये खंडणी दे, असं बोलून शिवीगाळ करून मारहाण केली. जीवे मारण्याची धमकी देऊन फिर्यादी यांच्या गळ्यातील 1 लाख रुपये सोन्याची चेन जबरदस्तीनं हिसकावून नेली. फिर्यादी हे तक्रार देण्यासाठी जात असताना तू कसा काय आमच्या विरुद्ध तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला जातो, तेच बघतो, असं बोलून फिर्यादी यांची अडवणूक केली. त्यामुळे फिर्यादी यांनी घाबरून फिर्याद दिली नव्हती. सहाय्यक पोलीस निरीक्षक धुमाळ तपास करत आहेत.